आहे अनाचेही काल्याची सेवा गावकऱ्यांच्या प्रेमामुळे मी तुमच्या समोर उभा आहे. सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात. विठ्ठला. टाळी वाजवा सर्वांनी.
विठ्ठल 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 विठ्ठल
सुखाला अंतही नाही आणि पारही नाही. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. कशामुळे एवढं सुख झालं होतं? तर बाळकृष्ण नंदा घरी. बाळकृष्णाचं प्रागट्य नंदाच्या घरी झालं होतं आणि सर्व नर नारी सर्वांना आनंद झाला. आनंदल्या नर नारी, त्या आनंदाचं प्रगटीकरण म्हणून गावातल्या लोकांनी गुढ्या उभारल्या, तोरणं बांधली, कथा करायला लागली, गाणे गायला लागली. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. बरं, जे कोणी कन्हैयाला पाहायला जायचं त्यांचं मन स्वतःकडे न राहता ते भगवंताचं होऊन जायचं. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे किंवा येणे मोहिले गोविंदे. मोहन या शब्दाचा अर्थच असा आहे, मनाचं संमोहन जो करतो त्याचं नाव मोहन आहे, है की नाही? मनाचं संमोहन करतो त्याचं नाव मोहन आहे. चित्ताचं आकर्षण करतो त्याचं नाव कृष्ण आहे. कृष्यती चित्तानी इति कृष्ण हा. म्हणून जो भगवंत आहे तो मनाचं संमोहन करत राहतो. म्हणून तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. वजामुळे आवाज निघणं काढून टाकतो असा विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
मला वाटलं डोळे जेवणाचे का काय. विठाला विठाला. सज्जनो, वारकरी संप्रदायाचा कोणताही सप्ताह म्हणलं की त्याची सांगता समारोप हा काल्याच्या कीर्तनानं असतो. काल्याचं कीर्तन म्हणजे समारोपाचं कीर्तन. जसं मंदिराच्या सर्व बाजूचं वर्णन वेगळं असतं आणि कलशाला वेगळं स्थान असतं. कलशाला वेगळं महत्त्व आहे, म्हणूनच आज महाराष्ट्रभरातून आपल्या लेकीबाळी या ठिकाणी आलेले आहेत. कळशाला वेगळं महत्त्व आहे म्हणून त्यांच्याच दिलेल्या दानातून कळस करायचा असतो, बरोबर आहे की नाही? म्हणून कळसाला वेगळं स्थान आहे. मंदिर पूर्ण झालं हे आपण कधी म्हणू शकतो? बोला बोला.
अहो लय लांबचा आहे का गावातला शेण मी बोला ना. कलश बसल्याच्या नंतर आहे की नाही, कलशारोहणाशिवाय मंदिराला पूर्णत्व नाही, तसं काल्याच्या कीर्तनाशिवाय सप्ताहाला पूर्णत्व नाही. जसं नदीचं वाहनं कुठपर्यंत असतं, जोपर्यंत वड्याला जाऊन मिळत नाही तोपर्यंत.
समुद्र
बरोबर ना? बरोबर ना? जे बरोबर आहे म्हणतात त्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय जायचं. नदीचं वाहनं कुठपर्यंत?
समुद्राला
बोला बोला, समुद्राला जाऊन मिळेपर्यंत. समुद्र मापम प्रविशंती यद्वत तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमय किंवा एकसव.
सागर संगम अवघ्या झाल्यावर मी एकमय.
नदीने समुद्राला जाऊन मिळणं तिथं तिचं पूर्णत्व आहे, तसं काल्याचं कीर्तन हे सप्ताहाचं पूर्णत्व आहे. सप्ताहाची सांगता समारोप हा काल्याच्या कीर्तनाशिवाय होत नाही. बघा, सप्ताह वर्षाचा असो, 6 महिन्याचा असो, महिन्याचा असो, 15 दिवसाचा असो, 8 दिवसाचा असो किंवा 4 दिवसाचा असो, त्याची सांगता काल्याच्या कीर्तनात होते. एकदा त्या हाराकडं पाहून घ्या सगळ्यांना. अशोक दादा करा समाधान त्याच. हां, घाला गळ्यात असं. हां, आता या इकडे. विठाला विठाला, विण्याला नको, विण्याला नाही, विण्याला नाही. विठाला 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 विठाला. रोजचं कीर्तन वेगळं आणि आजचं कीर्तन वेगळं. रोजच्या कीर्तनामध्ये भरत महाराज कीर्तनकार बिनधास्तपणे सर्व विषयाला अनुसरून बोलू शकतो, पण आजच्या कीर्तनामध्ये काय करायचं असतं?
चरित्र ते उच्चारावे केले देव गोकुळी, केले देव गोकुळी, केले देव गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे, थोडा आवाज द्या. केले देवे गोकुळी. भगवान श्रीकृष्णानं गोकुळामध्ये जे चरित्र केलं या चरित्राचा आपल्याला सप्रेम उच्चार करायचा, आचार करायचा नाही. आचार रामाच्या चरित्राचा करायचा आणि उच्चार भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा करायचा. का? रामाचं चरित्र हे आचरणीय आहे आणि भगवान श्रीकृष्णाचं चरित्र उच्चारण्यासाठी ठीक आहे. कृष्णासारखं राहणं आपल्याला शक्य नाही बरं का. माझं बोलणं लक्षपूर्वक आहे का? भगवान श्रीकृष्णाला किती बायका होत्या? बोला आला 16,108.
16,108 108 108.
आपल्या एकीनच फासुळ्या उघड्या पाडल्या, दुसरी केल्यावर मडच न्यायचं काम आहे, बरोबर आहे का? देवानं केलं म्हणून आपण करू शकत नाही. या चरित्राचा आपल्याला सप्रेम उच्चार करायचा, आचार करायचा नाही. त्या अगोदर काला या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. काला नेमका कशाला म्हणतात, काला कशा कशाचा होतो लक्ष देऊन ऐका. काला या शब्दाचा आपण जर पदच्छेद केला, विग्रह केला तर आचा लोप होतो. का आला, जन्माला का आला, लक्ष द्या, लक्ष द्या, बोलू नका.
जन्माला का आला त्याचा खऱ्या अर्थानं विचार करणं म्हणजे काला. कोहम मी कोण आहे, कतमिदम मी कुठून आलो, जातम मला कुठं जायचंय, कोवै करतास्य विद्येते मला जन्माला येऊन काय करायचं. कोहम कतमिदम जातम कोवै करतास्य विद्येते, आहे मी कोण कोणी गावीचा, एकटा ठाईचा ठाई एक. मी कोणत्या गावचा आहे, कशासाठी आलो, काय करायचं आणि कुठं जायचं, या दोन चार गोष्टीचा विचार करणं. इकडे या बरं तुम्ही, इथे या, इथे या, इथे या, सरका इकडे या, इकडे या, आसरूपा महाराज या इकडे या, या इकडे. विठाला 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 विठाला. कोहम कतमिदम जातम कोवै करतास्य विद्येते, मी कोण आहे, कुठून आलो, काय करायचं, कुठं जायचं, या दोन चार गोष्टीचा विचार करणं म्हणजे काला आहे बरं का. काला हा कशा कशाचा असतो लक्ष देऊन ऐका. दही आणि लाही एकत्र केली त्याचं नाव काय? बोला बोला मोकळं बोला. दही आणि लाही एकत्र केली त्याचं नाव काय? काला. दूधन भाकरी एकत्र केली त्याचं नाव काय? काला. दारून पाणी एकत्र केले त्याचं नाव काय? कालवा. काला नाही तो कालवा, काला नाही होत मग. दही आणि लाही एकत्र केली त्याचं नाव काला आहे. वारकरी संप्रदायातलं सर्वात श्रेष्ठ फळ जर का असेल तर काला आहे. मग या काल्यात मिळतं काय? दही आणि लाही. मला सांगा, दही आणि लाही एवढी दुर्लभ गोष्ट आहे का हो? तो काला खाण्यासाठी इथं येण्याची गरज आहे? लांबून लांबून लोक काल्यासाठी येतात आणि मिळतं काय? दही आणि लाही. याच्यापेक्षा याच लाह्याला घरी जाऊन फोडणी दिली तर चांगलं लागेल, टेस्टी लागेल ना महाराज. मग इथं येऊन धडपड करायची काय गरज आहे? दही आणि लाही ही सामान्य गोष्ट नाही. याच्यातलं दही कोणतं आणि लाही कोणती लक्ष देऊन ऐका, लक्ष द्या. नामाचं दही आणि प्रेमाची लाही, नामाचं दही आणि प्रेमाची लाही एकत्र करणं याचं नाव काला आहे. नाम मुखाला यावं आणि त्याच्यात प्रेम निर्माण व्हावं, हे ज्या दिवशी घडेल त्या दिवशी काला. मग नाम मुखाला येणं सोपं आहे का? नाम घेणं सोपं आहे का अवघड आहे? राम म्हणणं सोपं आहे का अवघड आहे? बोला बोला. राम म्हणणं सोपं आहे. राम म्हणताना तोंड वाकडं करायची गरज नाही, राम म्हणताना थुकत बाहेर यायची गरज नाही, राम म्हणताना तोंडाची चव बदलावी म्हणून चकना खायची गरज नाही. राम नामाला स्वतंत्र चव आहे महाराज, आहे का नाही? बरं, त्याला वेलांटी नाही, जोड अक्षर नाही, उच्चारण्यासाठी काही अवघड नाही. राम राम म्हणणं फार सोपं आहे, लक्ष देऊन ऐकलं तर कळेल. राम म्हणणं सोपं आहे, पण राम मुखाला येण्यासारखं अवघड जगात दुसरं कामच नाही. पुन्हा एकदा ऐका, राम म्हणणं सोपं आहे, पण राम मुखाला येण्यासारखं जगात अवघड दुसरं कोणतं काम नाही. मग राम मुखाला, आता बघा इथं कीर्तनकार विठ्ठल विठ्ठल म्हणतात, हे गायक विठ्ठल विठ्ठल म्हणतात, त्यांच्या गळ्यातले काशाचे टाळ एकमेकावर आदळून आदळून विठ्ठल विठ्ठल म्हणतात. तो लाकडाचा मृदंग कातड्याचा मृदंग विठ्ठलनी वाजवल्यानंतर विठ्ठल विठ्ठल म्हणतो. पण कीर्तनात बसलेले माणसं म्हणत नाही, नाम मुखाला येणं एवढं अवघड आहे. विठाला.
सांगितल्यावर तो कोणी बी म्हणाल, हाड म्हणल्यावर तो कुत्रं बी जाते. नाम मुखाला येणं एवढं अवघड आहे. बरं, नाम मुखाला येणं अवघड नाही, त्याच्यात प्रेम निर्माण होणं हे त्याच्यापेक्षा अवघड आहे. थोर प्रेमाचा भुकेला, नाम मुखाला यावं त्याच्यात प्रेम निर्माण व्हावं.
भुकेला.
प्रेम फार महत्वाचं आहे महाराज. या प्रेमानं जग जिंकता येतं बघा. माणसाकडं एवढा गुण असेल ना, त्याला कोणत्याच गुणाची गरज नाही, फक्त प्रेम देणारा गुण असावा. लक्षात येते? काही म्हणतात आम्ही रागात गातो, रागात गाण्यापेक्षा अनुरागात गा. काही म्हणतात आमची नेमाची वारी आहे, नेमाची वारी केल्यापेक्षा प्रेमाची वारी करा. नेमाच्या वारीपेक्षा देवाला प्रेमाची वारी लवकर कळते, म्हणून म्हणतात ना, जो प्रेम गली में आई नहीं प्रियतम का ठिकाना, क्या जाने जिसने कभी प्रेम किया ही नहीं ओ प्रेम निभाना, क्या जाने जो प्रेम गली में. जो वेद पढ़े और भेद करे, जो वेद पढ़े और भेद करे, मन में नहीं निर्मलता आए. कोई कितना चाहे ज्ञान कहे भगवान को पाना, क्या जाने जो प्रेम गली में आई नहीं प्रियतम का ठिकाना, क्या जाने जिसने कभी प्रेम किया ही नहीं वो प्रेम निभाना, क्या जाने जो प्रेम गली में. जो प्रेमाच्या नगरात आला नाही त्याला प्रेमाची किंमत कळणार नाही महाराज. म्हणून प्रेम निर्माण व्हायला सुखाचं वर्णन करतात. गोकुळातल्या सुखाला अंतही नाही आणि पारही नाही. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. कशामुळे एवढं सुख झालं होतं? तर बाळकृष्ण नंदा घरी. बाळकृष्णाचं प्रागट्य नंदाच्या घरी झालं होतं आणि सर्व नर नारी सर्वांना आनंद झाला. आनंदल्या नर नारी, त्या आनंदाचं प्रगटीकरण म्हणून गावातल्या लोकांनी गुढ्या उभारल्या, तोरणं बांधली, कथा करायला लागली, गाणे गायला लागली. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. बरं, जे कोणी कन्हैयाला पाहायला जायचं त्यांचं मन स्वतःकडे न राहता ते भगवंताचं होऊन जायचं. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, किंवा येणे मोहिले गोविंदे. मोहन या शब्दाचा अर्थच असा आहे, मनाचं संमोहन जो करतो त्याचं नाव मोहन आहे, है की नाही? मनाचं संमोहन करतो त्याचं नाव मोहन आहे. चित्ताचं आकर्षण करतो त्याचं नाव कृष्ण आहे. कृष्यती चित्तानी इति कृष्ण हा. म्हणून जो भगवंत आहे तो मनाचं संमोहन करत राहतो. म्हणून तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. वजामुळे आवाज निघणं काढून टाकतो असा विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
मला वाटलं डोळे जेवले का काय. विठाला विठाला. सज्जन हो, वारकरी संप्रदायाचा कोणताही सप्ताह म्हणलं की त्याची सांगता समारोप हा काल्याच्या कीर्तनानं असतो. काल्याचं कीर्तन म्हणजे समारोपाचं कीर्तन. जसं मंदिराच्या सर्व बाजूचं वर्णन वेगळं असतं आणि कलशाला वेगळं स्थान असतं. कलशाला वेगळं महत्त्व आहे, म्हणूनच आज महाराष्ट्रभरातून आपल्या लेकीबाळी या ठिकाणी आलेले आहेत. कळशाला वेगळं महत्त्व आहे म्हणून त्यांच्याच दिलेल्या दानातून कळस करायचा असतो, बरोबर आहे की नाही? म्हणून कळसाला वेगळं स्थान आहे. मंदिर पूर्ण झालं हे आपण कधी म्हणू शकतो? बोला बोला. अहो लय लांबचा आहे का गावातला शेण मी, बोला ना. कलश बसल्याच्या नंतर आहे की नाही? कलशारोहणाशिवाय मंदिराला पूर्णत्व नाही, तसं काल्याच्या कीर्तनाशिवाय सप्ताहाला पूर्णत्व नाही. जसं नदीचं वाहनं कुठपर्यंत असतं? जोपर्यंत वड्याला जाऊन मिळत नाही तोपर्यंत, बरोबर ना? बरोबर ना? जे बरोबर आहे म्हणतात त्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय जायचं. नदीचं वाहनं कुठपर्यंत?
समुद्राला.
बोला बोला. समुद्राला जाऊन मिळेपर्यंत. समुद्र मापम प्रविशंती यद्वत तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमय किंवा एकसव. नदीने समुद्राला जाऊन मिळणं तिथं तिचं पूर्णत्व आहे. तसं काल्याचं कीर्तन हे सप्ताहाचं पूर्णत्व आहे. सप्ताहाची सांगता समारोप हा काल्याच्या कीर्तनाशिवाय होत नाही. बघा, सप्ताह वर्षाचा असो, 6 महिन्याचा असो, महिन्याचा असो, 15 दिवसाचा असो, 8 दिवसाचा असो किंवा 4 दिवसाचा असो, त्याची सांगता काल्याच्या कीर्तनात होते. एकदा त्या हाराकडं पाहून घ्या सगळ्यांना. अशोक दादा करा समाधान त्याच. हां, घाला गळ्यात असं. हां, आता या इकडे. विठाला विठाला. विण्याला नको, विण्याला नाही, विण्याला नाही. विठाला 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 विठाला.
रोजचं कीर्तन वेगळं आणि आजचं कीर्तन वेगळं. रोजच्या कीर्तनामध्ये भरत महाराज कीर्तनकार बिनधास्तपणे सर्व विषयाला अनुसरून बोलू शकतो, पण आजच्या कीर्तनामध्ये काय करायचं असतं?
चरित्र ते उच्चारावे केले देव गोकुळी, केले देव गोकुळी, केले देव गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे, थोडा आवाज द्या. केले देवे गोकुळी. भगवान श्रीकृष्णानं गोकुळामध्ये जे चरित्र केलं या चरित्राचा आपल्याला सप्रेम उच्चार करायचा, आचार करायचा नाही. आचार रामाच्या चरित्राचा करायचा आणि उच्चार भगवान श्रीकृष्णाच्या चरित्राचा करायचा. का? रामाचं चरित्र हे आचरणीय आहे आणि भगवान श्रीकृष्णाचं चरित्र उच्चारण्यासाठी ठीक आहे. कृष्णासारखं राहणं आपल्याला शक्य नाही बरं का. माझं बोलणं लक्षपूर्वक आहे का? भगवान श्रीकृष्णाला किती बायका होत्या? बोला आला 16,108.
16,108 108 108.
आपल्या एकीनच फासुळ्या उघड्या पाडल्या, दुसरी केल्यावर मडच न्यायचं काम आहे, बरोबर आहे का? देवानं केलं म्हणून आपण करू शकत नाही. या चरित्राचा आपल्याला सप्रेम उच्चार करायचा, आचार करायचा नाही. त्या अगोदर काला या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. काला नेमका कशाला म्हणतात, काला कशा कशाचा होतो लक्ष देऊन ऐका. काला या शब्दाचा आपण जर पदच्छेद केला, विग्रह केला तर आचा लोप होतो. का आला, जन्माला का आला, लक्ष द्या, लक्ष द्या, बोलू नका. जन्माला का आला त्याचा खऱ्या अर्थाने विचार करणं म्हणजे काला. कोहम मी कोण आहे, कतमिदम मी कुठून आलो, जातम मला कुठं जायचंय, कोवै करतास्य विद्येते मला जन्माला येऊन काय करायचं. कोहम कतमिदम जातम कोवै करतास्य विद्येते आहे मी कोण, कोणी ये गावीचा, एकटा ठाईचा ठाई एक. मी कोणत्या गावचा आहे, कशासाठी आलो, काय करायचं आणि कुठं जायचं, या दोन चार गोष्टीचा विचार करणं. इकडे या बरं तुम्ही, इथे या, इथे या, इथे या, सरका इकडे या, इकडे या, आसरुबा महाराज या इकडे या, या इकडे. विठाला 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 विठाला. कोहम कतमिदम जातम कोवै करतास्य विद्येते. मी कोण आहे, कुठून आलो, काय करायचं, कुठं जायचं, या दोन चार गोष्टीचा विचार करणं म्हणजे काला आहे बरं का. काला हा कशा कशाचा असतो लक्ष देऊन ऐका. दही आणि लाही एकत्र केली त्याचं नाव काय? बोला बोला, मोकळं बोला. दही आणि लाही एकत्र केली त्याचं नाव काय? काला. दूधन भाकरी एकत्र केली त्याचं नाव काय? काला. दारून पाणी एकत्र केले त्याचं नाव काय? कालवा. काला नाही तो कालवा, काला नाही होत मा. दही आणि लाही एकत्र केली त्याचं नाव काला आहे. वारकरी संप्रदायातलं सर्वात श्रेष्ठ फळ जर का असेल तर काला आहे. मग या काल्यात मिळतं काय? दही आणि लाही. मला सांगा, दही आणि लाही एवढी दुर्लभ गोष्ट आहे का हो? तो काला खाण्यासाठी इथं येण्याची गरज आहे? लांबून लांबून लोक काल्यासाठी येतात आणि मिळतं काय? दही आणि लाही.
याच्यापेक्षा याच लाह्याला घरी जाऊन फोडणी दिली तर चांगलं लागेल, टेस्टी लागेल ना महाराज. मग इथं येऊन धडपड करायची काय गरज आहे? दही आणि लाही ही सामान्य गोष्ट नाही. याच्यातलं दही कोणतं आणि लाही कोणती लक्ष देऊ नका, लक्ष द्या. नामाचं दही आणि प्रेमाची लाही, नामाचं दही आणि प्रेमाची लाही एकत्र करणं याचं नाव काला आहे.
वा.
नाम मुखाला यावं आणि त्याच्यात प्रेम निर्माण व्हावं, हे ज्या दिवशी घडेल त्या दिवशी काला. मग नाम मुखाला येणं सोपं आहे का? नाम घेणं सोपं आहे का अवघड आहे? राम म्हणणं सोपं आहे का अवघड आहे? बोला बोला. राम म्हणणं सोपं आहे. राम म्हणताना तोंड वाकडं करायची गरज नाही, राम म्हणताना थुकत बाहेर यायची गरज नाही, राम म्हणताना तोंडाची चव बदलावी म्हणून चकना खायची गरज नाही. राम नामाला स्वतंत्र चव आहे महाराज, आहे का नाही? बरं, त्याला वेलांटी नाही, जोड अक्षर नाही, उच्चारण्यासाठी काही अवघड नाही. राम राम म्हणणं फार सोपं आहे, लक्ष देऊन ऐकलं तर कळेल. राम म्हणणं सोपं आहे, पण राम मुखाला येण्यासारखं अवघड जगात दुसरं कामच नाही.
वा.
पुन्हा एकदा ऐका, राम म्हणणं सोपं आहे, पण राम मुखाला येण्यासारखं जगात अवघड दुसरं कोणतं काम नाही. मग राम मुखाला, आता बघा इथं कीर्तनकार विठ्ठल विठ्ठल म्हणतात, हे गायक विठ्ठल विठ्ठल म्हणतात, त्यांच्या गळ्यातले काशाचे टाळ एकमेकावर आदळून आदळून विठ्ठल विठ्ठल म्हणतात. तो लाकडाचा मृदंग कातड्याचा मृदंग विठ्ठलनी वाजवल्यानंतर विठ्ठल विठ्ठल म्हणतो. पण कीर्तनात बसलेले माणसं म्हणत नाही, नाम मुखाला येणं एवढं अवघड आहे. विठाला सांगितल्यावर तो कोणी बी म्हणाल, हाड म्हणल्यावर तो कुत्रं बी जाते. नाम मुखाला येणं एवढं अवघड आहे. बरं, नाम मुखाला येणं अवघड नाही, त्याच्यात प्रेम निर्माण होणं हे त्याच्यापेक्षा अवघड आहे. थोर प्रेमाचा भुकेला, नाम मुखाला यावं त्याच्यात प्रेम निर्माण व्हावं.
भुकेला.
प्रेम फार महत्वाचं आहे महाराज. या प्रेमानं जग जिंकता येतं बघा. माणसाकडं एवढा गुण असेल ना, त्याला कोणत्याच गुणाची गरज नाही, फक्त प्रेम देणारा गुण असावा. लक्षात येते? काही म्हणतात आम्ही रागात गातो, रागात गाण्यापेक्षा अनुरागात गा. काही म्हणतात आमची नेमाची वारी आहे, नेमाची वारी केल्यापेक्षा प्रेमाची वारी करा. नेमाच्या वारीपेक्षा देवाला प्रेमाची वारी लवकर कळते, म्हणून म्हणतात ना, जो प्रेम गली में आई नहीं प्रियतम का ठिकाना, क्या जाने जिसने कभी प्रेम किया ही नहीं ओ प्रेम निभाना, क्या जाने जो प्रेम गली में. जो वेद पढ़े और भेद करे, जो वेद पढ़े और भेद करे, मन में नहीं निर्मलता आए. कोई कितना चाहे ज्ञान कहे भगवान को पाना, क्या जाने जो प्रेम गली में आई नहीं प्रियतम का ठिकाना, क्या जाने जिसने कभी प्रेम किया ही नहीं वो प्रेम निभाना, क्या जाने जो प्रेम गली में. जो प्रेमाच्या नगरात आला नाही त्याला प्रेमाची किंमत कळणार नाही महाराज. म्हणून प्रेम निर्माण व्हावं.